बाळासाहेब पवार सार्वजनिक वाचनालयाची व्याख्यानमाला म्हणजे गेली वर्षभर अविरतपणे चाललेली एक ज्ञानयज्ञ. या ज्ञानयज्ञातून कन्नड शहरातील अनेक पिढ्या वैचारिकदृष्ट्या समृद्ध होत आहे. स्वर्गीय बाळासाहेब पवार यांच्या नावाने कन्नड शहरात सुरू झालेल्या वाचनालयाच्या माध्यमातून अक्षय विचारांचे समृद्ध धन या व्यासपीठाद्वारे समाज संक्रमित होत आहे. प्रत्येक शनिवारी विविध विषयातील अभ्यासकांनी श्रोत्यांचं अवघं विचार विश्व ढवळून काढलं आहे. यामध्ये सामाजिक समस्या, व्यक्तिमत्व विकास, शेती, आरोग्य, विज्ञान, तंत्रज्ञान, स्पर्धा परीक्षा, करिअर मार्गदर्शन केले. अनेकदा ज्येष्ठ अभ्यासकांना अशा प्रकारच्या ज्ञानपंढरीत येऊन आपले ज्ञानरूपी वैभव प्रकट करण्यासाठी एक सुप्त मनीषाच असते. व्याख्यानमालेने आपल्या या वर्षभराच्या प्रवासात श्रोत्यांना अक्षरशः गुंतवून ठेवले आहे. आजकालच्या बदलत्या अभिरुचींच्या जगात विचारांचा हा जागर अखंडपणे सुरू ठेवणे हे वाचनालयासमोर एक आव्हान होते. चौबाजूंनी सामाजिक माध्यमांचा सुरू असलेला सुळसुळाट, मनोरंजनाच्या नावाखाली दाखवली जाणारी बिभिस्ता यामुळे नवीन पिढी वैचारिकदृष्ट्या भरकटलेली दिसत होती. अशावेळी सामाजिक गरज ओळखून श्रोत्यांना व्याख्यानाची ओढी लावणे थोडे कठीण होते. त्यासाठी कन्नड शहरात व परिसरात व्याख्यानाबाबत जनजागृती करण्यात आली. विविध शाळा, महाविद्यालयासह भेटी देऊन विद्यार्थ्यांना व्याख्यानाचे महत्त्व पटवून दिले गेले. व्याख्यानांमुळे काहीतरी चांगले ऐकायला मिळेल, विचारांमध्ये काहीतरी भर पडेल याची खात्री पटवून दिली. बघता बघता गर्दी वाढत गेली. विद्यार्थी, पालक, सेवानिवृत्त ज्येष्ठ मंडळी तसेच तरुणाई व्याख्यानं ऐकण्यासाठी ओसंडून वाहू लागली. हल्लीची पिढी काही वाचत नाही, पुस्तकांना प्रतिसाद देत नाही. पूर्वीप्रमाणे व्याख्याने ऐकून स्वतःला प्रतिभासंपन्न करण्यावर त्यांचा विश्वास नाही असे म्हणणाऱ्यांना विश्वास बसणार नाही अशी वाचन संस्कृती बाळासाहेब पवार सार्वजनिक वाचनालयाच्या निस्पृह कार्याने निर्माण केली. आणि दर शनिवारी व्याख्याने होत असलेल्या व्याख्यानांच्या निमित्ताने समाजाची वैचारिक पातळी समृद्ध करण्याचा प्रयत्न केला. या पुढील काळात ही व्याख्यानमाला अधिक जोमाने होईल आणि श्रोत्यांचा ज्ञानलालसा तृप्त करत राहील अशी अपेक्षा मी व्यक्त करते.